उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी काही दिवसापूर्वी मनसेची मान्यता रद्द व्हावी म्हणून न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर आपल्याला महाराष्ट्रात वातावरण तापलेलं पाहायला मिळालं होतं. त्यांनी आता निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे की मनसेचं चिन्ह रेल्वे इंजिन रद्द करावं. त्यांनी ही मागणी निवडणूक आयोगाला पत्र लिहून केलेली आहे. त्या अनुषंगाने पश्चिम मुंबईचे अध्यक्ष कुणाल माईनकर यांच्या प्रतिक्रिया घेत असताना एक मराठी माणूस मराठी पक्ष संपवण्याचा प्रयत्न करीत आहे, असे काही होणार नाही, पण सुनील शुक्ला हा कुठे ना कुठे चर्चेत येण्यासाठी असं करत आहेत असं ते म्हणाले. आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांचा हा रिपोर्ट.
काही दिवसांपूर्वी सुनील शुक्ला जे उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष आहे, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती की मनसेचा मान्यता रद्द व्हावी. त्यांनी आज निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे की मनसेचं जे चिन्ह आहे रेल्वे इंजिन ते कुठे ना कुठे रद्द व्हावं असं त्यांचे पत्र दिलेलं आहे. आपल्यासोबत अं, पश्चिम मुंबईचे अध्यक्ष कुणाल माईनकर सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, आ- आ- आज जे शुक्ला आहेत, थोडं काही दिवसांपूर्वी त्यांनी अं, मान्यता रद्द करण्यासाठी याचिका दाखल केलेली, आज त्यांनी अं, निवडणूक आयोगाला पत्र दिलेलं आहे, त्याबद्दल आपली पहिली प्रतिक्रिया.
खरं बघायला गेलं तर ह्या शुक्ला वगैरे अशा सगळ्या लोकांना आम्ही जास्त महत्त्व देत नाही. त्यांनी जी याचिका केली आहे ती सुप्रीम कोर्टात केलेली याचिका आहे आणि त्याच्यानंतर आता तो पत्र देतोय ती इलेक्शन कमिशनला देतोय, निवडणूक आयोगाला पत्र देतोय. तर जी काय कायदेशीर लढाई ती पक्ष लढेलच. अशा सगळ्या लोकांना जास्त महत्त्व आम्ही देत नाही आणि खास करून हा जो उत्तर भारतीय इकडे आलेला आहे तो आमच्या विरोधात, एका मराठी पक्षाच्या विरोधात, एका राजकीय पक्षाविरोधात अशा सगळ्या गोष्टी करतोय. याला किती महत्त्व द्यायचं हे आपणही ठरवणं गरजेचं आहे. याला जास्त महत्त्व देऊ नये असं माझं मत आहे. याला प्रकाश ज्योतात राहायचंय, ह्याचा बोलवता धनी कोणतरी वेगळाच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. मनसेवर बातमी केली, राजसाहेबांवर बोललो तर आपल्याला गोष्टी मिळतात, पुढे जातात, जास्त व्ह्यूज मिळतात. ह्या अनुषंगाने घेतलेल्या गोष्टी आहेत, बाकी काही नाही. याला जास्त महत्त्व देऊ नये.
हे जे सुनील शुक्ला आहेत, मनसे आता जे विधानसभेची निवडणुका झाल्या त्याच्या त्याच्यामध्ये तो आशिष शेलार आहेत त्यांच्यासोबत दिसलेले आहेत निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये, त्यांनी सांगत होते एनडीएचा ते भाग आहेत, तर त्याबद्दल आपली काय?
बघा, मी तुम्हाला आत्ताच म्हणालो की बोलवतं धनी कोणतरी अजूनच आहे. ते आशिष शेलार आहेत की अजून कोण आहे ह्याचा शोध घ्यावा लागेल. पण त्याच्या त्याच्यामध्ये तेवढी ताकद नाही की तू जाऊन पुढे जाऊन मनसेबद्दल काहीतरी बोलेल किंवा राजसाहेबांबद्दल बोलेल किंवा अशा पद्धतीचं करेल जिकडे रेल्वे इंजिन जावं, या पक्षाची मान्यता रद्द व्हावी, असे केवढे पक्ष येतो. मग तर सगळ्यांचीच मान्यता रद्द करायची वेळ येईल. आमची काय घेऊन बसलात तुम्ही? अस्मितेवर बोलणारे पक्ष काय आम्हीच आहोत का? दक्षिणात नाही का? दक्षिणेत आहेत, तामिळनाडूमध्ये आहेत, कर्नाटकात आहे, आसाममध्ये, बंगालमध्ये अस्मितेवर बोलणारे पक्ष आहेत ना. आणि आमची अस्मिता आम्ही राखून आहोत, आम्ही ती पुढे बोलणार याबद्दल. शुक्ला वगैरे अशी लोक आम्हाला थांबू नाही शकत.
तर प- पाहायला गेलं तर मनसे जे आहेत विनय शुक्लाला जुमानत नाही, त्यांना म्हणजे महत्व देत नाही असं प्रतिक्रिया अ, कुणाल सरांनी दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन सर मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती छत्रपती संभाजीनगर वाळूज येथे मोठ्या हर्षोल्लासात विविध सामाजिक उपक्रम तसेच सजीव देखावे साकारून साजरी करण्यात आली. यावेळी पद्मपाणी सामाजिक संस्थेने साकारलेला महाबोधी विहाराचा सजीव देखावा वाळूज येथे आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान देशाला देऊन सर्वांना समानतेचा अधिकार दिला आणि धार्मिकतेचा सुद्धा अधिकार दिला. मात्र बौद्ध बांधवांचे श्रद्धास्थान असलेले महाबोधी विहाराचे अधिकार बौद्ध बांधवांच्या हाती मिळण्यासाठी आंदोलन करावं लागतं. या प्रकरणी केंद्र शासनाने हस्तक्षेप करून महाबोधी विहार व्यवस्थापनाचे सर्व हक्क बौद्ध बांधव असलेल्या कमिटीच्या हाती द्यावेत, अशी प्रमुख मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त महाबोधी विहाराचा सजीव देखावा साकारून वाळूज महानगरातील पद्मपाणी सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी गजानन यांचा वाळूज येथून हा रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत अशा प्रकारची जयंती किंवा अशा प्रकारचं काम आपण जर करत असू तर या देशामध्ये भारतीय बुद्धांना अगदी मुक्त संचार करता आला पाहिजे. त्यांच्या जे प्रेरणास्थान आहे, जे आशास्थान आहे, जे पूजास्थान आहे ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलं पाहिजे. गेले सत्तर वर्ष झालं भारत स्वतंत्र होऊन सुद्धा या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात असताना सुद्धा जर आणखी वंचित घटकांना त्याच्या पूजास्थानापासून वंचित ठेवत असतील तर ही निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून या संस्थेनं मनात अशा प्रकारची इच्छा बाळगली की आपण लोकांना आणखी महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणाची ओळखसुद्धा नाही. ते आपल्या अस्मितेचं ठिकाण आहे, ते आपलं पूजास्थान आहे, ते माहीत नाही. म्हणून सर्व बौद्ध उपासक उपासिकांना ते आपलं अस्मितेचं ठिकाण, त्या ठिकाणाची जाणीव करून देण्यासाठी या संस्थेनं महाबोधी महाविहाराचं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. त्याच्या पाठीमागील एकच उद्देश आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळावं की ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, ते सम्यक संबुद्ध झाले, तर ते ठिकाण कसं आहे. तर हे ठिकाण प्रदर्शित केल्यामुळं प्रत्येक माणसाला तथागत भगवान गौतम बुद्धाच्या ज्ञानाची ओळख होईल, ते शोध घ्यायला लागतील आणि शोध घेतील तेव्हा खऱ्या अर्थानं ते बौद्ध होतील, शुद्ध होतील. आणि म्हणूनच हा छोटासा प्रयत्न या पद्मपाणी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या परिसरातील बौद्ध उपासकांनी खूप अथक प्रयत्न करून या ठिकाणी हा देखावा सादर केलेला आहे. तर सर्वांनी आनंद घ्यावा, याच्यातून काहीतरी धडा घ्यावा आणि भारत सरकारने याच्यात लक्ष घालून हे विहार मुक्त करावं, बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एवढीच मी या ठिकाणी मागणी करतो. याच्या पाठीमागून हाच आमचा उद्देश आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाबोधी महाविहार बनवण्यापाठीमागचा हा उद्देश आहे की सम्राट अशोकाने जे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहारे बांधलेली होती त्यापैकी महाबोधी महाविहार हे एक महत्त्वाचं बौद्ध विहार आहे. त्या ठिकाणी जो प्रयत्न झालेला आहे तर हा प्रयत्न म्हणजेच वंचितांना वेगळं करण्याचा हा प्रयत्न आहे, हा डाव आहे. त्यासाठी या महाबोधी महाविहारामधून आपल्या चॅनलच्या माध्यमामधून आपण संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण भारत देशाला हा संदेश पोचवाल अशा प्रकारची मी विनंती करतो. त्याचबरोबर की या ठिकाणी आतापर्यंत गायकवाड साहेबांनी जे सांगितलं की सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे देशाला स्वातंत्र्य मिळून झालेलं आहे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून जे बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना अर्थात संविधान या भारत देशाला दिलं तेव्हापासून या भारत देशावरती या राज्यघटनेचा अंमल सुरू झालेला आहे. इथं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाबासाहेबांनी जो कायदा लिहिलेला आहे तो झोपडीत राहणाऱ्या माणसालाही तोच कायदा आहे आणि देशाचा पहिला नागरिक असणारा जो व्यक्ती राष्ट्रपती आहे त्यालाही तोच अधिकार आहे. म्हणूनसाठी हे महाबोधी महाविहार जे आहे तर शासनाने, केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घालून ते विहार मुक्त करावं अशी मी पद्मपाणी बौद्ध विहाराच्या वतीनं विनंती करतो. जय भीम, जय भारत.
विडोळ तालुका उमरखेड या ठिकाणी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे अध्यक्ष दादू सुनील धुळे व उपाध्यक्ष शुभम पंजाबराव धुळे आणि इतर ग्रामस्थांनी भीमजयंती पार पाडण्यासाठी एकत्र येऊन उत्सवामध्ये हातभार लावला. त्याचबरोबर विढूळमधील ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा मिरवणुकीमध्ये उपस्थिती पाहायला मिळाली. त्यासाठी उमरखेड येथील पोलीस प्रशासनाच्या वतीने विडूळ या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंबेडकर जयंतीची मिरवणूक या ठिकाणी शांततेत पार पाडण्यात आली. आमचे प्रतिनिधी पिरामल चिंचोळकर यांचा हा रिपोर्ट.
चला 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 घ्या. हा चला.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील चुरमुरा येथे पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थाचा गळफास घेण्याचा प्रयत्न. गळफास घेणाऱ्या व्यक्तीचं नाव सटवा बन्सी राठोड असे असून राहणार चुरमुळा, माळाच्या काठी असलेला चुरमुरा तांडा या गावाला भीषण पाणी टंचाई असल्याने तेथे ग्रामस्थ नागरिकांची पाण्यासाठी वणवण होत आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतीला निवेदन देऊन ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, पूर्ण बॉडी यांना अद्यापही लक्ष दिलेलं नाही. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी असलेला प्रोजेक्ट हर घर जल हर घर नल जलजीवन या योजनेकडे ग्रामसेवक आणि ठेकेदारांनी पूर्णपणे जलजीवन या योजनेकडे ग्रामसेवक आणि ठेकेदारांनी पूर्णपणे मागील दोन वर्षापासून दुर्लक्षित करून टाकले. तसेच आमदार किसनराव वानखडे यांनी तसेच आमदार किसनराव वानखडे यांनी सुद्धा चौकशीचे आदेश देऊन आमदाराच्या आदेशाला बीडीओ कडून केराची टोपली दाखवल्याचे सांगितलं जात आहे. पूर्ण तालुक्याचे रखडलेले जलजीवनचे काम तात्काळ करा असे आदेश देऊन सुद्धा आतापर्यंत कोणतीही कार्यवाही केलेली नाही. तर शेकडो नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये जाऊन गळफास घेणाऱ्या व्यक्तीला वाचवले. त्याचबरोबर ग्रामसेवकाला तात्काळ निलंबित करण्याची मागणी सर्व ग्रामस्थांकडून होत आहे. News Marathi twenty four by सेवनचे प्रतिनिधी संतोष आडे यांचा हा रिपोर्ट.
ग्रामपंचायतचं करायचं काय? सरपंच, उपसरपंच, सदस्य राजीनामा द्या. सरपंच, उपसरपंच, सदस्य राजीनामा द्या. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही?